गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. गडहिंग्लज आणि पंचक्रोशीचे आराध्य दैवत श्री काळभैरव देवाची यात्रा आणि संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती यांचे औचित्य साधत गडहिंग्लजमध्ये जय शिवा कलगुटकी यांनी फोर्स फिटनेस क्लासिक दोन हजार पंचवीस या शरीरसौष्ठव स्पर्धांचे यशस्वीरित्या आयोजन केले. शंभर पेक्षाही जास्त बॉडी बिल्डर्स या स्पर्धेत सहभागी झाले. पण या सर्वांमध्ये सर्वांच्या कौतुकाचा खेळाडू ठरला तो म्हणजे फक्त नऊ वर्षाचा रुद्रनील सिद्धार्थ गाताडे हा बॉडी बिल्डर खेळाडू.
रुद्रनील.
छोट्याशा बिल्डरसाठी जरा एक जोरात टाळ्या होऊन दे. रुद्रनील गाताडे नाव आहे. तुला पोझिंग येतात सगळ्या माहिती आहेत?
तीन वर्षापासून जि जिम करतोय. फोर्स फिटनेस आमचे श डॅडू आणि जय शिवाजी सर बघून मला मोटिवेट भेटते. मला स्वप्न पूर्ण झालं. त्यापुढं मा मला सरांसारखी खूप बक्षिसं भेटायचे.
असल्यामुळे पाच टॉप फाईव्ह काढले जातील, तर सात स्पर्धकांचे सेवन कंपल्सरी पोजेस घेऊया. पहिली pose front double bicep start. थोड्याशा मुठी जवळ घे, मूठ जवळ. हा बरोबर आहे.
इतक्या लहान वयातही व्यायामाची आवड, स्टेजवरील त्याचा धाडसी वावर आणि सर्व पोजेसचे ज्ञान यामुळे प्रेक्षकांबरोबरच सर्व परीक्षकांचीही त्याने मने जिंकली.
Thank you thank you. आणि आता शेवटची पोज घ्यायची आहे, ॲबडॉमिनल पोटावरचे मसल दाखवायचे, श्वास सोडायचा आहे. ओके, रिबॉक घेतलाय पुढचा. Thank you thank you Rudranil. आपला सांगली आणि एंट्री नंबर सहासष्ट विजय यादव सातारा औंधचे खेळाडू आणि ट्रक नंबर सदुसष्ट कोल्हापूर.
माझं नाव सिद्धार्थ गाताडे. मला पण फिटनेसची आवड आहे. माझीच आवड जोपासण्यासाठी मी माझ्या मुलग्याला पण फोर्स फिटनेस येथे फिटनेससाठी जिम लावलेला आहे.
तुम्ही कधीपासून जिम करताय?
मी एक आठ नऊ वर्ष झाले करतोय.
फोर्स फिटनेस मध्ये.
पंच्याहत्तर ते ऐंशी किलो वजनी गट ओपन कॅटेगरी होईल, त्या अगोदर ती
तर तुमच्या मुलाला तुम्ही स्पर्धेत कसं काय उतरवलं
आता म्हटलं मला जयशिवासारखी बॉडी करायची आहे, मला नंबर नंबर मिळवायचा आहे.
कॅटेगरी होईल, त्यामुळे मेल्स कॅटेगरीचे जे ॲथलीट असतील त्यांनी सुद्धा तयार राहायचं.
मी आज स्पर्धेत भाग घेणार स्वतःहून सांगितला.
आणि म्युझिक पोजिंग जर कोण करणार असेल तर आपले जे स्टेज मार्शल
मी म्हटलं करूया म्हटलं.
आणि याची तयारी जय शिवा सरांनी किती दिवसापासून करून घेतली त्याची?
आहेत त्यांच्याशी संपर्क साधायचा, त्यांच्याकडे आपलं नाव आणि ट्रक नंबर लिहून द्यायचा.
एक महिना झाला तर तयारी करतो आहे.
पण तुम्हाला काय वाटलं ज्यावेळेला तुमच्या मुलाने सांगितलं की मला स्पर्धेत भाग घ्यायचा आहे?
मला मी खुश झालो, कारण की याला पण माझ्यासारखी फिटनेसची आवड आहे.
बरं, फोर्स फिटनेस बद्दल काय सांगाल? तुम्ही स्वतः जाताय, तुमच्या मुलग्याला सुद्धा आवड निर्माण झाली. जय शिवा सरांबद्दल काय सांगाल?
चांगलं फिटनेस ठेवायला तो आणि सगळ्यात योग्य मार्गदर्शन करतो.
जरा टर्न नंबर हात काढायचे.
अं, त्यांनी पहिल्यांदा मोठी स्पर्धा आपल्या गडहिंग्लजमध्ये त्यांनी आयोजित केली आहे. ची बॉडी बघून खूप मुले मोठी होतात. खरोखर ते गडहिंग्लजचे युथ आयकॉन आहेत.
गडहिंग्लजमधील श्याम हॉटेलचे मालक सिद्धार्थ गाताडे यांच्या या मुलाचा या स्पर्धेतील परफॉर्मन्स पाहून भविष्यात तो नक्कीच मिस्टर इंडिया हा किताब पटकावून गडहिंग्लजचे नाव सुवर्णाक्षरांनी लिहिणार यात मात्र गडहिंग्लजकरांना शंकाच नाही. जय शिवा सर, इतक्या तुमच्या छोट्या मुलानं अ, स्पर्धेमध्ये सहभागी व्हायची इच्छा जाहीर केली, काय वाटतंय तुम्हाला?
Three two जजेस बाकीचे बॉडी बिल्डर सगळ्यांनी या साईडला या.
मला खूपच आनंद झाला.
माझ्या अजिबात संबंध नाही.
एक महिन्यापूर्वी मला सिद्धार्थदादांचा फोन आला की माझ्या मुलग्याला स्पर्धेमध्ये उतरवायचं आहे व अ, त्याची प्रॅक्टिस किंवा posing practice घे.
बोर्ड रिकामा झाला पाहिजे. बॉडी बिल्डर क्लिअर सगळे. जजेस टर्न नंबर लिहून घ्यायचे. Fifty seven, fifty eight, sixty, sixty four, sixty six.
अ, मला खूपच आनंद झाला व मला वाटलं पण नव्हतं की तो अ, स्टेजवर येऊन असे पोजेस देईल, पण त्याने स्टेजवर येऊन अ, पश्चिम महाराष्ट्र नाही तर पूर्ण जे जजेस आहेत ते आपल्या अख्ख्या अ, महाराष्ट्रीपर्यंतचे जजेस आपण आणलेले आहेत, त्यांच्यासमोर त्यांनी जे पोजेस सांगितले अचूक पोजेस त्यांनी करून दाखवले.
Select two. चार पोजेस घ्यायचे. पहिली pose front double bicep oblique थायमध्ये. Come on, yes.
हे मला खूपच अभिमान वाटले व एवढ्या कमी वयात एवढ्या सगळ्या पब्लिक समोर पश्चिम महाराष्ट्राच्या प्लॅटफॉर्म त्याला मिळाला, त्या स्टेजवर जाऊन त्यानं जे काय परफॉर्मन्स दिलं ते खरंच म्हणजे आश्चर्यदायक होतं.
Thank you. Relax, relax body builder. तिसरी पोज साईड चेस्ट विथ काफ मसल.
व मला वाटतं इथल्या मोठ्या बॉडी बॉडी बिल्डरला पण पब्लिक ओरडत नव्हतं, पण तो स्टेजवर जाऊन जे काय परफॉर्मन्स देत होता त्याला म्हणजे भरपूर लोकांचं म्हणजे स्टेजवर असं प्रतिसाद आरडाओरड होती.
Thank you. यानंतर चौथी पोज घ्यायची, बॅक डबल विथ काफ.
त्यावरून आपल्याला कळालं की म्हणजे याचं धाडस किती आहे व काय आहे. त्यामुळे मला खूप अभिमानास्पद वाटते की एक सिद्धार्थदादा माझे मित्र आहेत व त्यांचा मुलगा आतापासूनच फिटनेस फील्डमध्ये व बॉडी बिल्डिंग.
अंतर घ्या एकमेकाला, आडवं जाऊ नका, व्यवस्थित अंतर घ्या.
माझी एक इच्छा आहे की तो भारतश्री महाराष्ट्रीपर्यंत त्यांना जावं, आम्ही त्याला मार्गदर्शन करायला आहोत आपल्या जिमकडनं.
सिक्स्टी टू, सिक्स्टी थ्री
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
म्हणजे फोर्स फिटनेस हे सगळ्यांनाच अ, कायम पाठिंबा व अ, जे फिटनेस फील्डमध्ये आहेत व बॉडी बिल्डिंग करताना कायमच पाठिंबा देत आला आहे.
आणि सिक्स्टी six.
अ, त्याचं जलद उदाहरण म्हणजे अ, रुद्र गाताडे आहे.
Thank you.
तर याला आम्ही सपोर्ट करू व जे पण कोण असेल फिटनेस फील्डमध्ये त्यांना आम्ही सपोर्ट करू, ते आमची मदत घेऊ देत जे पण.
Relax body builder. आपापल्या टर्न नंबर प्रमाणे सगळे करत उभं राहायचं. टर्न नंबर प्रमाणे उभं राहायचं आणि टर्न नंबर दिसले.
धन्यवाद.